अखंड विश्वाला शांतीचा महान संदेश देणारे महाकरुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाई या थोर विचारवंतांच्या चरणी नतमस्तक होते व माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. सर्वप्रथम सर्वांना माझा मनपूर्वक जय भीम. माझे नाव श्रावणी वैभव गमरे आहे. मी आज पुन्हा एकदा आपणा सर्वांसमोर माझ्या हृदयातील भीम जन्मोत्सव घेऊन आले आहे. तर चला सर्वजण मिळून भीम जयंती साजरी करूया. दीनदलितांचे तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. दीनदलितांचे तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते गरीबच, पण या जगाचे कोहिनूर होऊन गेले. होते ते गरीबच, पण या जगाचे कोहिनूर होऊन गेले. जग खूप रडवीत होते त्यांना, पण ते या जगाला घडवून गेले. जग खूप रडवीत होते त्यांना, पण ते या जगाला घडवून गेले. अरे यांना अजूनही कळत नाही, वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा ते या जगाचे संविधान लिहून गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा ते या देशाचे संविधान लिहून गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होते व माझ्या पुढच्या भाषणाला सुरुवात करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावातच त्यांची विशेषता आहे. बा बाणेदाराच्या स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा सातत्य बौद्ध धर्माचे, हे हेतू ज्यांच्या सर्वसामान्यांच्या विकासाचा, ब बदल जीवनी घडून आणला, आ आनंद सर्वसामान्यांच्या जीवनी आणला, बेधडक सत्याग्रह केला 14 तयाचा, ड डगमगले नाही संकटे आल्यावर, क करीती समाज उन्नतीचे, र रचिती भारतीय संविधानाचे. अनेक वर्षात चातुर्वर्णाच्या नावाखाली अन्याय सहन करणाऱ्या समाजबांधव, ज्यांना खायला भाकर तुकडा, पियायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणं कठीण होतं, अशा परिस्थितीत समाजबांधवांची व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हते प्रकाशाचे किरण. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हते प्रकाशाचे किरण. पुसणार त्यांचे अश्रू, ज्यांना दीन दलितांचे नाम सेवन जीवन. पुसणार त्यांचे अश्रू, ज्यांना दीन दलितांचे नाम सेवन जीवन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर तर आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाचनाचा छंद लागला तो फक्त आणि फक्त त्यांच्या वडिलांमुळे, आणि तो वाचनाचा छंद पुढे संविधान निर्मितीत आसमंत ठरला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभ्यासाची आवड असल्यामुळे त्यांनी BA, MA, Master of Science, Doctor of Science, D.Litt अशा अनेक पदव्या संपादन केल्या.
फार पूर्वीच्या काळी अस्पृश्य जातीला पाणवठ्यावर जाऊन पाणी पिण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. त्यापैकी एक महाड येथील चवदार तळे. या चवदार तळ्यावरून मी आपल्या सर्वांसमोर एक कविता सादर करू इच्छिते. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवाणी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवाणी, ह्या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देईल स्फूर्ती, जणू मुक्यास दिदली वाणी चवदार तळ्याचे पाणी. ते जलाचे झाले दीनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवाणी, नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला, करुणेची आर्त विराणी नवशक्ती मानवाणी. आत्मभान जागे केले मानवास मी पण दिदली, धम्मचक्र हे परतनी नवशक्ती मानवाणी, चवदार तयाचे पाणी नवशक्ती मानवाणी. अशा या चवदार तळ्याचे पाणी प्राशन करून दीनदलितांना पाणी उपलब्ध करून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते. मित्र हो, आता तो क्षण आला होता जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका जोडीदाराची गरज होती. त्याच वेळी शुभमुहूर्तावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विवाह 4 एप्रिल 1906 रोजी रमाबाईंसोबत झाला. रमाबाई लाडाने बाबासाहेबांना साहेब अशी हाक मारत, तर बाबासाहेब रमाबाईंना रामू अशी हाक मारत. ह्या दोघांची जोडी इतकी अप्रतिम होती की काही सांगूच शकत नाही. त्यांच्याबद्दल जेवढे बोलावे तेवढे कमीच होते. मित्र हो, आता तो काळा दिवस येत चालला होता जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या मरणाची चाहूल लागली होती. ती चाहूल 3 डिसेंबर 1956 रोजीच लागली होती. तेव्हापासून ते 6 डिसेंबरपर्यंत ती चाहूल वाढत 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 गेली आणि शेवटी तो काळा दिवस उजाडला. त्या दिवशी ही प्रज्ञाज्योत, झळझळती प्रज्ञाज्योत मालवली. एवढे बोलून मी माझं भाषण संपवते. नमो बुद्धाय, जय भीम.